I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
आणि हा मेळावा पक्षहितासाठी आणि मोदीजींनी देशवासियांना, कार्यकर्त्यांना जी हाक दिले, अब की बार चारसो पार. टाळ्या चारशे पारला साडेसातच वाजले. रत्नागिरीचे मामा बघतात ना वाजवले, माझं लक्ष मामा तिथे चारशे पार. आणि म्हणून वर्षभर निवडणुका येईपर्यंत आपण ज्यासाठी समाजसेवा, विधायक, विकासात्मक कार्य करतो त्याची परीक्षा या लोकसभेच्या निवडणुकीत आपली होणार. हे काम आपण कसं केलं आहे, लोकांना आवडलं की नाही, लोकहिताचं होतं की नाही, लोककल्याणाचं होतं की नाही, हे आपल्याला तर कळणार आहे. आता कोर कमिटीच्या आमच्या बैठकी झाल्या तिन्ही मतदारसंघाच्या, आणि आमच्या पदाधिकारी सांगत होते काही बूथ म्हणा, काही शहर म्हणा, त्यात बाबा पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के ए कॅटेगरी, काही बी आणि काही सी. हे सगळं मी ऐकून इथे आलो. मी नेहमी ए आणि बी चा विचार करतो, सी चा विचार आपण करत नाही. तुम्ही ऐकून ठेवा, माझे कार्यकर्ते ज्यांच्या कर्तृत्वावर मला अभिमान आहे असे ए बी कॅटेगरीची मतं मिळवणारे असतील, मला सार्थ अभिमान आहे की राज्यात असो देशात असो कोणी जरी विचारलं ना तर मी सांगतो माझे सिंधुदुर्गातले कार्यकर्ते बारमाने, उद्या रत्नागिरीबद्दल बोलेन, सिंधुदुर्गातले कार्यकर्ते निष्ठावान आहे, प्रामाणिकपणे प्रामाणिकपणा आहे, पक्षासाठी दिवस रात्र करतील आणि आपल्या नेत्याला ताकद द्यायसाठी काम करतील, पक्ष मोठा करणारे आहेत. हा अभिमान तुमचा नकळत पण मी सांगतो, एवढीच विनंती आहे, तो सार्थकी ठरला, सार्थकी. मी सांगितलं मग अशी प्रत्येकाला निवडणुकीपर्यंत नाही, कधीच नाही. मतभेद आपसात असता का? मतभेद विरोधकांशी किती करा आणि काही करा, मी मदत करेन. आपसातल्या भांडणाला माझी मदत नाही, अजिबात नाही. ते महिलांची आपसातली भांडणं असली तरी नाही आणि पुरुषांची व्यवसायावर भांडणं असली तरी मी म्हणजे नांदा सोपी. पक्ष वाढायचा असेल सगळ्यांनी एक विचार, एक संघ, भाजप कमळ आणि त्या कमळाला यश मिळवून देईल हा माझा धर्म आहे, हा माझा धर्म आहे आणि म्हणून तुम्ही काम कराल. आता विरोधक आहे, त्यांची काय काय ते युट्यूब वरून काहीतरी मला पाठवली काय लोकांनी, बघा हे खासदार काय म्हणतायत ते. तर काही गोष्टी माझ्या म्हणजे एकही माझ्या अडीच वर्ष मंत्रिपदावर मी देशभर काम केलं ना, माझे दहावं पद आहे. आता आहे ती टकले ती भात शेती झाली का येतात ना केडली, तशी आता निवडणुकी डराव डराव करतायत. मग आहे लायकी तुमची जवळपास तरी आहात का जवळपास? अरे उमेदवारी आमची जाहीर व्हायची आहे, का घाबरता एवढे? अगोदरच खाजगीमध्ये बोलतात हे उभे राहिले खरं नाही. एक दिवशी विमानात मी पुढच्या एरो मध्ये होतो, विमान दिल्लीला लँड झालं. त्या दिवशी माझ्याबरोबर माझी पत्नी नव्हती, नेहमी असते पण त्या दिवशी नव्हती. मी ब्रिज लागेपर्यंत थांबलो, तेवढ्यात एक माणूस आला, असा माझ्यासमोर आला, तुमचा खासदार दादा नमस्कार. म्हणलं नमस्कार. बॅग काढू का? म्हणलं नाही, माझ्या मुलं आहेत ते काढतील. लगेच पाया पडला नाही, माझ्या पाया पडतो, बॅग काढायला जातो आणि इथे तुम्हाला मर्दनकी दाखवते आणि तुम्ही ब्रेकिंग न्यूज काय असे म्हणाले तसे म्हणाले. पत्रक आम्ही केस टाकणार. माझं आजारपणाचं कुठे ऍडमिट काय, मी तीन दिवसापूर्वी बीच के अंडीला पूर्ण चेकअप करून आलो. आणि मुलं दोन्ही आहे, ते दोघंही तिथे होते, एक टक्काही माझ्यावर दोष नाही. एवढं मी पाहतो तसे व्यायाम असं कर सकाळ एकही दोष नाही. आणि पत्रकार मात्र युट्यूब काय ते आजारी आहे, त्यांना डायबिटीस आहे, अमुक आहे. आता यांचे रोग मी सांगत नाही, ते सांगण्यासारखे नाहीये, कारण नेहमी त्यांचे हात बिझी असतात. ते काय गप्पा बसा ना म्हणा, मला कशाला चालवता तुम्ही? आता तुमचा नेता येतो ना, मी काढणार त्याला यश. त्या मातोश्रीचे जे काय मी एकोणचाळीस वर्षात जाऊन पाहिलं, सोबत जाताना येताना पाहिलं, सगळं मला माहिती. माझ्या एवढा अभ्यास मातोश्रीला कोणाला नाही आणि एवढं सहवास पण मला कोणाला सापडला नाही साहेबांचा.
आणि साहेबांचं या महाशयाबद्दलचं काय मत होतं हे तर आता इथे बोलता त्यांना जवळपास एंट्री नव्हती. आता ते जातात कोण नसल्यामुळे जात. मला एक सांगावं पत्रकार, या जिल्ह्यात एकोणीशे नव्वद नंतर पाटबंधाऱ्याचा कोणता प्रकल्प विरोधकांनी आणला? ब्रिज, रस्ते, शैक्षणिक क्षेत्रात शिक्षक, शाळा, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, आरोग्य क्षेत्र, हॉस्पिटल म्हणा, मेडिकल कॉलेज किंवा सरकारी हॉस्पिटल याच्या सुधारणा. मी आलो पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होतं नव्वद साली. पर कॅपिटल इन्कम किती? पस्तीस हजार. आज दोन लाख चाळीस हजार, दोन लाख चाळीस हजार. कसं वाटलं बडबड करू नाही. एअरपोर्ट करायला मला आठवतो, एकदा माझे कार्यकर्ते बोलले, दादा एअरपोर्टची जमीन पाहायला जाऊ. मी गेलो त्यांच्यावर, पंधरा जण आंदोलन करत होते, आम्हाला एअरपोर्ट नको, गरिबांची जमीन घेऊ नका, अत्याचार करू नका. त्यात हा होता पंधरा लोक. हा जो खासदार म्हणतात तो एअरपोर्टला विरोध. तिकडे गवत पण होत नाही, त्या मारला जिथे विमानतळ झाला ना, गवत पण होत. आणि शेतकरी जमीन घेऊ नका, उपासमार होईल. काय काय एक गवत उगवत नाही हो. मला बांधव तुम्हाला एकच सांगायचं आहे, भारतीय जनता पक्ष या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसापर्यंत, माणसाच्या मनापर्यंत घेऊन जा. मोदींचं काम आणि कार्य सांगा. चोपन्न योजना दिल्या. कोरोनाच्या काळामध्ये घरात ज्याला अन्न नाही, गरिबी आहे, उपासमार होते, अशासाठी ऐंशी कोटी लोकांना मोदीजींनी दोन वेळच्या जेवणाला धान्य दिले. याच्यापूर्वी दिलं का? त्या शिवसेनेवाल्यांनी दिलं का कोणा शिवसेनावाले? अहो कोरोनाच्या काळात औषधं दिली महानगरपालिकेने, त्याच्यात पैसे खाल्ले. केस येते आता, जाणार आतमध्ये बाप बेटा जाणार. ही ब्रेकिंग न्यूज जाणार. अहो औषधं आली, पेशंट बरे करे मुंबईत. हा कोरोना पसरू नये, लाख माणसं दगाफटका होऊ नये, औषध दिली, त्याच्यात पैसे पंधरा टक्के, मी टक्केवारी सांगतो, कुठे ठरलं ते पण सांगतो, ऍडव्हान्सच्या पिशव्या केवढ्या होत्या तेही सांगेल मी तुम्हाला. मी असा पॉलिटिशियन नाहीये, माझी पण यंत्रणा आहे. शायडी विडी वेगळी आणि आपली राणींची यंत्रणा वेगळी आहे.